महाराष्ट्रातल्या नेत्यांना हे खरंच कळत नाहीये का की आपल्या जनतेला नक्की हवंय तरी काय? शिरूरमधील पिंपरखेड गावातील लोकांना विचारलं असता तर तेव्हा ते म्हणाले, विकास अक्षरशः तुम्ही चुलीत घाला, पण आम्हाला बिबट्यांपासून मुक्तता द्या. विकासाच्या नावाखाली जंगलात शिरलेल्या विकास कामांमुळेच जंगली श्वापद गावात येऊन आपल्या लोकांचा जीव घेत आहेत. आणि आधी कितीही बोंबललं तरी जोपर्यंत कुणाचा जीव जात नाही तोपर्यंत सरकारला काही जाग येत नाही. मागच्या अनेक वर्षांपासून ही समस्या कायम आहे. एकदा फक्त एक बैठक घेऊन हा विषय मार्गी लावू असे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलं, पण त्या बैठकीनंतर सरकारने काहीच उपाययोजना केली नाही. नरभक्षक बिबट्याला एवढी जी मोकळीक मिळाली त्यामागे सरकारचा हलगर्जीपणा आहेच. अमोल कोल्हे मागच्या टर्ममध्ये सुद्धा इथले खासदार होते, पण अनेकांचा जीव गेल्यानंतर वनाधिकाऱ्यांना आत्ता पत्र लिहिले आणि गावकरी सांगतात इथे ही समस्या अनेक वर्षांपासून आहे. इतर विकास नाही झाला तरी चालेल, पण इथे लोकांचा जीव वाचला पाहिजे. आता त्या नरभक्षक बिबट्याला ठार केले असले तरी पुढच्या साडेतीनशे बिबटे आहेत की त्यांचं नियोजन सरकार कसं करेल हा प्रश्न अजूनही तसाच आहे.